आणि आजचा यात्रेचा हा तिसरा दिवस संपन्न होत असताना पहिल्या दिवसापासून आजपर्यंत आपण अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये ही यात्रा साजरी करत आहोत. गेले अनेक वर्षांपासून या गावामध्ये यात्रेला येत असताना जिल्ह्यामध्ये जे एकदम चढाचे आणि चांगले पळे घाट जे आहेत त्याच्यामध्ये आपल्या पाबळचा हा घाट जिल्ह्यामध्ये नाव लौकिकास आलेला आहे. इथं आल्यानंतर अतिशय चांगल्या बाऱ्या तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मला आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता एवढ्या मोठ्या गावाने एकजुटीने ही यात्रा भरवण्याची परंपरा जी कायम ठेवलेली आहे, अशाच प्रकारची यात्रा या पुढच्या कालखंडामध्ये देखील निश्चित चांगल्या वातावरणामध्ये संपन्न होत असताना जे गावचे कारभारी आहेत, नानांसारखा माणूस गेले कित्येक वर्ष, मला आठवतंय मी सुरुवातीला एकोणीसशे त्र्याण्णव सालामध्ये या घाटामध्ये अण्णा गाडा घेऊन इथं बैल जुंपण्याकरता हजर होतो, तेव्हाही नानाच गाड्यावरती होते आणि आज देखील नाना देखील गाड्यावर आहेत. मी भैरवनाथ महाराजांकडे प्रार्थना करतो की अजून पंचवीस वर्षे पुढं नाना तुमच्यासारखा कडक निर्णय देणारा पाटील या गावामध्ये असाच गाड्यावरती त्या ठिकाणी राहावा. परंतु आता काळ बदलतोय, नवनवीन आता पद्धती घाटामध्ये यायला लागल्यात. पहिलं गोल घड्याळ होतं, मग इलेक्ट्रॉनिकचं आलं, आता डिजिटल आलं. काल देखील साकोरीच्या यात्रेला गेलो होतो. पहिली यात्रा अवसरीला झाली, दुसरी साकोरीला देखील झाली की दोरी बांधून ज्या पद्धतीनं औरंगाबादला दोरीला काठी टच होते तशाच प्रकारचा निर्णय काल साकोरीमध्ये झाला आणि तो देखील अतिशय सक्सेस झालेला आहे. या पुढच्या काळामध्ये देखील अधिक चांगल्या प्रकारचे बदल होऊन आपल्याला अत्यंत पारदर्शक निर्णय पाहायला मिळतील. मी पुनश्च एकदा उपस्थित तमाम बैलगाडा मालकांचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सभापती साहेब.